नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, स्वागत आहे तुमच्या सर्वांचं ध्येयाधिकारी स्पर्धा परीक्षा मंच या आपल्या यूट्यूब चॅनलवर. मित्रांनो, आपल्या चॅनलवर सुरू आहेत दोन हजार चोवीसमध्ये होणाऱ्या राज्यसेवा, combine आणि पोलीस भरतीसाठी आवश्यक महत्त्वाचे प्रश्नोत्तर सिरीज. तर मित्रांनो, आज आपण combine दोन हजार चोवीस आणि राज्यसेवा दोन हजार चोवीससाठी राज्यघटना किंवा राज्यशास्त्र या विषयाचा भाग एक पाहणार आहोत. तर मित्रांनो, याआधीच आपल्या चॅनलवर इतिहास आणि अर्थशास्त्र या विषयांचे भाग एक अपलोड करण्यात आलेले आहेत. जर तुम्ही दोन हजार चोवीसमध्ये होणाऱ्या या परीक्षांसाठी तयारी करत आहात तर हा व्हिडिओ नक्की पहा. सॉरी तर ते व्हिडिओ देखील सॉरी तर हा व्हिडिओ पूर्ण पहा आणि इतर व्हिडिओ देखील पाहायला विसरू नका. त्याचबरोबर आपल्या टेलिग्राम चॅनलवर दररोज महत्त्वाच्या प्रश्नांची क्विज सुरू आहे. या क्विजमध्ये सहभागी होण्यासाठी डिस्क्रिप्शनमध्ये दिलेल्या लिंकवरून टेलिग्राम चॅनल देखील जॉईन करा. त्याचबरोबर याच प्रकारचे प्रश्नोत्तर सोडवण्यासाठी आणि सराव करण्यासाठी ध्येयाधिकारी स्पर्धा परीक्षा मंच या आपल्या हक्काच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब देखील करा. त्याचबरोबर आपल्या मित्रांसोबत शेअर देखील करा. आता सुरुवात करूयात आजच्या प्रश्नांना. प्रश्न क्रमांक एक, खालील विधाने विचारात घ्या. अ सरपंच समितीत जास्तीत जास्त पंधरा सदस्य असतात. आता मित्रांनो, सरपंच समिती असते ती कुठे असते? पंचायत समितीमध्ये असते, ज्यामध्ये ज्या समितीमध्ये त्या पंचायत समितीच्या कार्यक्षेत्रातील कमीत कमी पंधरा आणि जास्तीत जास्त एक पंचमांश यापैकी जो आकडा अधिक असेल इतके सदस्य असतात. म्हणजे या ठिकाणी जास्तीत जास्त पंधरा सदस्य असा आहे का कमीत कमी पंधरा सदस्य असतात असं विधान असायला होतं. म्हणजे विधान अ चुकलेलं आहे. ब पहा, पंचायत समितीचा उपसभापती हा सरपंच समितीचा पदसिद्ध सभापती असतो. मित्रांनो, हे बरोबर आहे. पंचायत समितीचा जो उपसभापती आहे तो सरपंच समितीचा पदसिद्ध सभापती असतो आणि जो विस्तार अधिकारी असतो तो या समितीचा सचिव असतो, पदसिद्ध सचिव असतो. म्हणजे या ठिकाणी ब आणि क ही दोन विधानं बरोबर आहेत, तर विधान अ चुकलेलं आहे. आणि या ठिकाणी काय विचारलेलं आहे, वरीलपैकी कोणती विधाने असत्य आहेत असं विचारलेलं आहे. विधान अ फक्त असत्य आहे म्हणून आपलं उत्तर काय असेल, ऑप्शन एक, फक्त अ हे विधान असत्य आहे. प्रश्न क्रमांक दोन, खालीलपैकी कोणत्या कायद्यानुसार कलकत्ता येथे सर्वोच्च न्यायालयाची स्थापना करण्यात आली तसेच भारतात केंद्रीय प्रशासन व्यवस्थेची पायाभरणी झाली? आता मित्रांनो, केंद्रीय प्रशासन व्यवस्थेची पायाभरणी म्हणजे काय, तर भारतामध्ये बंगाल प्रांताचा जो गव्हर्नर होता, सुरुवातीला तीन स्वतंत्र प्रेसिडेन्सी होत्या, बॉम्बे, मद्रास आणि बंगाल. तर मित्रांनो, या ठिकाणी बंगालचा जो गव्हर्नर जनरल होता गव्हर्नर होता त्याला बंगालचा गव्हर्नर जनरल बनवण्यात आलं आणि मद्रास आणि बॉम्बे हे बंगालच्या गव्हर्नर जनरलच्या अधीनस्थ करण्यात आलं. तर मित्रांनो, या या गोष्टी कोणत्या कायद्यानुसार घडल्या, तर सतराशे त्र्याहत्तरच्या रेग्युलेटिंग ॲक्टनुसार घडल्या घडल्या. त्याचबरोबर सतराशे चौऱ्याहत्तरला भारतामध्ये कलकत्ता या ठिकाणी सुप्रीम कोर्टाची स्थापना करण्यात आली आणि हे देखील सतराशे त्र्याहत्तरच्या रेग्युलेटिंग ॲक्टनुसार करण्यात आली. म्हणून या ठिकाणी आपलं उत्तर काय असणार आहे, ऑप्शन चार, सतराशे त्र्याहत्तरचा रेग्युलेटिंग ॲक्ट.
आता मित्रांनो प्रश्न असा आहे की या ठिकाणी काय सांगितलं आपण, सतराशे त्र्याहत्तरच्या रेग्युलेटिंग ॲक्टनुसार भारताचा सॉरी बंगालच्या गव्हर्नरला बंगालचा गव्हर्नर जनरल असं म्हटलं जाऊ लागलं. ठीक आहे, तर मित्रांनो यापुढे कोणत्या कायद्यानुसार बंगालच्या गव्हर्नर जनरलला भारताचा गव्हर्नर जनरल असं म्हटलं जाऊ लागलं हा प्रश्न येऊ शकतो. तर त्याचं उत्तर काय असणार आहे, त्याचं उत्तर असेल अठराशे त्र्या सॉरी त्याचं उत्तर असेल अठराशे तेहतीसचा चार्टर ॲक्ट. या कायद्यानुसार बंगालच्या गव्हर्नर जनरलला भारताचा गव्हर्नर जनरल म्हणू लागलं म्हटलं जाऊ लागलं. आणि मित्रांनो सतराशे त्र्याहत्तरच्या रेग्युलेटिंग ॲक्टनुसार वॉरन हेस्टिंग्स हा बंगालचा पहिला गव्हर्नर जनरल बनला होता. तर भारताचा पहिला गव्हर्नर जनरल हा अठराशे तेहतीसच्या चार्टर ॲक्टनुसार लॉर्ड विल्यम बेंटिक हा बनला होता. ठीक आहे, पुढे जाऊयात. प्रश्न क्रमांक तीन, सरपंच व उपसरपंच यांच्यावरील अविश्वास ठरावासंबंधित खालीलपैकी अचूक विधाने कोणती? आता मित्रांनो या ठिकाणी पहा, अविधान आहे अविश्वास ठराव मांडण्यासाठी दोन तृतीयांश सदस्यांनी तहसीलदाराकडे विशेष मागणी करणे आवश्यक आहे. मित्रांनो बरोबर आहे, जर सरपंच किंवा उपसरपंच यांच्या विरुद्ध अविश्वास ठराव आणायचा असेल तर दोन तृतीयांश मदत दोन तृतीयांश सदस्यांनी काय करायला पाहिजे, तहसीलदाराकडे मागणी करायला पाहिजे. म्हणजे विधान अ बरोबर आहे. ब पहा, हा ठराव तीन चतुर्थांश बहुमताने पास होणे आवश्यक आहे. मित्रांनो हे देखील बरोबर आहे, हा ठराव जो आहे तो तीन चतुर्थांश बहुमताने पारित व्हायला हवा, म्हणजे ब देखील बरोबर. आणि क, संबंधितांना वाद निर्माण झाल्यास सात दिवसात विभागीय आयुक्ताकडे तक्रार करता येते. मित्रांनो सुरुवातीच्या सात दिवसामध्ये जिल्हाधिकाऱ्यांकडे तक्रार करता येते आणि त्यानंतर विभागीय आयुक्तांकडे आणि त्यानंतर सात दिवसांनी विभागीय आयुक्तांकडे अपील करता येतं. म्हणजे या ठिकाणी विधान क चुकलेलं आहे. आणि ड पहा, अविश्वास ठरावाची सूचना कोणत्याही कारणास्तव परत घेता येत नाही. मित्रांनो ड विधान बरोबर आहे. एकदा अविश्वास ठराव दिला की त्यासंबंधी कोणतीही सभा तहकूब केली जात नाही किंवा तो प्रस्ताव आहे तो मागे घेतला जाऊ शकत नाही. म्हणजे या ठिकाणी विधान ड बरोबर आहे. ठीक आहे, म्हणजे या ठिकाणी आपलं उत्तर काय असणार आहे, कोणती विधान अचूक म्हणजे बरोबर आहेत, अ ब ड ही विधानं बरोबर आहेत. म्हणून आपलं उत्तर काय असेल ऑप्शन तीन, अ ब ड. प्रश्न क्रमांक चार, भारताच्या फाळणीनंतर घटना समितीच्या संख्येबाबतच्या विधानांचा विचार करा. आता मित्रांनो भारताची फाळणी कधी झाली, एकोणीसशे सत्तेचाळीसला माउंट बॅटन प्लॅननुसार झाली. आणि त्यावेळी काय झालं मित्रांनो, घटना समितीची सदस्य संख्या होती ते देखील विभागली गेली. यावेळी विभागणी झाल्यामुळे काय झालं तर मुस्लिम लीगचे सदस्य होते किंवा सभासद होते ते या भारताच्या घटना समितीमधून बाहेर पडले आणि त्यामुळेच समितीची सदस्य संख्या एकूण झाली दोनशे नव्याण्णव, त्यापैकी दोनशे एकोणतीस होते प्रांतांचे प्रतिनिधी आणि सत्तर होते संस्थानांचे प्रतिनिधी. म्हणजे या ठिकाणी तिन्ही विधानं बरोबर आहेत, अ ब क तिन्ही विधाने बरोबर आहेत. म्हणून आपलं उत्तर काय असेल ऑप्शन चार, अ ब क बरोबर. प्रश्न क्रमांक पाच, पुढीलपैकी कोणत्या कारणांसाठी राज्य भाषण व अभिव्यक्ती स्वातंत्र्यावर वाजवी बंधने घालू शकते? मित्रांनो आता राज्याला व्यक्तीच्या मूलभूत हक्कांवर बंधन घालता येतात.
ठीक आहे, स्वातंत्र्यावर बंधन घालू शकतात. तर मित्रांनो, हे कोणत्या कोणत्या परिस्थितीमध्ये शक्य आहे? जर सार्वजनिक सुव्यवस्थेचा प्रश्न असेल किंवा एखाद्या चारित्र्यहरण असेल किंवा न्यायालयाचा अवमान करणारा असेल एखादा व्यक्ती किंवा भारतात सार्वभौमता आणि अखंडता यावर गदा येणार असेल, तर या गोष्टींच्या बाबतीत राज्य व्यक्तींच्या किंवा नागरिकांच्या मूलभूत हक्कांवर म्हणजेच भाषण व अभिव्यक्ती स्वातंत्र्यावर बंधनं घालू शकते. ठीक आहे, म्हणजे या ठिकाणी अ, ब, ड, ई हे चार पर्याय आहेत. म्हणजे आपलं उत्तर काय असणार आहे? ऑप्शन तीन, अ, ब, ड, ई. तर मित्रांनो, कायदेमंडळाचा अवमान यामध्ये काय येत नाहीये, कारण या ठिकाणी कायदेमंडळ आहे ते पूर्णतः जनतेकडून निवडलं जात आहे आणि त्यामुळे जनतेला यांच्यावर टीका करण्याचा हक्क आहे. ठीक आहे, कायदेमंडळ म्हणजे काय? कायदेमंडळ म्हणजे विधानसभा, विधान परिषद, अर्थात विधिमंडळ म्हणजे कायदेमंडळ. प्रश्न क्रमांक सहा, मूलभूत अधिकारांविषयीचे अयोग्य विधान पुढील विधानातून निवडा. अ, भारतीय संविधानात मूलभूत अधिकार निलंबित होणाऱ्या तरतुदी देण्यात आलेल्या आहेत. मित्रांनो बरोबर आहे, भारतीय संविधानाच्या अनुच्छेद तीनशे अठ्ठावन्न मध्ये मूलभूत अधिकार निलंबित करता येऊ शकतात अशी तरतूद आहे, म्हणून या ठिकाणी विधान अ बरोबर आहे. विधान ब पहा, अनुच्छेद क्रमांक तीनशे अठ्ठावन्न मध्ये सर्व मूलभूत अधिकारांच्या निलंबनासंबंधी तरतूद आहे. मित्रांनो हे चुकलेलं आहे पहा, या ठिकाणी तीनशे अठ्ठावन्न मध्ये मूलभूत अधिकारांच्या निलंबनाची तरतूद आहे, परंतु त्या ठिकाणी फक्त कलम एकोणीस मधील सहा स्वातंत्र्य आहेत ती निलंबित होतात. म्हणजे या ठिकाणी विधान ब हे पूर्णतः सत्य नाहीये. सर्व दिलेल्या या ठिकाणी सर्व नसून फक्त एकोणीस मधील कलम एकोणीस मधील स्वातंत्र्य आहेत ती निलंबित होतात. क, अमेरिकेच्या संविधानामध्ये मूलभूत अधिकार निलंबित करण्यासंबंधीच्या तरतुदी नाहीत. मित्रांनो बरोबर आहे, अमेरिकेच्या संविधानामध्ये मूलभूत अधिकार निलंबित करण्याची तरतुदी नाही आहेत, म्हणजे या ठिकाणी क बरोबर आहे. ड पहा, अनुच्छेद क्रमांक तीनशे एकोणसाठ नुसार केवळ अनुच्छेद क्रमांक वीस मधील मूलभूत अधिकार निलंबित करता येत नाही. आणीबाणी दरम्यान कलम तीनशे एकोणसाठ नुसार राष्ट्रपती कलम वीस आणि एकवीस वगळता इतर सर्व मूलभूत हक्क बजावण्याचा अधिकार निलंबित करू शकतात. ठीक आहे, म्हणजे या ठिकाणी कलम वीस नसून कलम वीस आणि एकवीस असायला हवं होतं, म्हणजे या ठिकाणी देखील हे वाक्य चूक आहे, म्हणून ड हे चूक असणार आहे. म्हणजे आपलं उत्तर काय असणार आहे? अयोग्य विधान कोणते आहेत? ब आणि ड, आणि योग्य कोणते आहेत? अ आणि क. अयोग्य विचारले असल्यामुळे आपलं उत्तर काय असणार आहे? ऑप्शन तीन, ब आणि ड. प्रश्न क्रमांक सात, लोकायुक्तासंबंधी खालील विधाने विचारात घ्या. अ, लोकायुक्त या संस्थेची स्थापना करणारे महाराष्ट्र हे पहिले राज्य आहे. मित्रांनो लोकायुक्ताची स्थापना कधी झाली? एकोणीसशे एकाहत्तरला आणि महाराष्ट्रामध्ये एकोणीसशे बहात्तरला. ठीक आहे, आणि महाराष्ट्र हे लोकायुक्त स्थापन करणारे पहिलं राज्य आहे, म्हणून अ विधान बरोबर आहे. विधान ब पहा, उच्च न्यायालयाचे माजी मुख्य न्यायाधीश आणि न्यायाधीश हे लोकायुक्त होण्यास पात्र असतात. मित्रांनो बरोबर आहे, उच्च न्यायालयाचे माजी मुख्य न्यायाधीश किंवा इतर न्यायाधीश हे लोकायुक्त होण्यासाठी पात्र असतात, म्हणजे विधान ब बरोबर. क, लोकायुक्तांच्या कक्षेत मुख्यमंत्री आणि राज्यातील न्यायिक व्यवस्था येत नाहीत. मित्रांनो या ठिकाणी हे विधान चुकलेलं आहे. लोकायुक्तांच्या कक्षेमध्ये राज्याचे मुख्यमंत्री, राज्यातील न्यायिक व्यवस्था हे सर्व काही येतं, म्हणून या ठिकाणी विधान क हे चूक आहे. आणि ड पहा, सध्या व्ही एम कानडे हे महाराष्ट्राचे लोकायुक्त आहेत. मित्रांनो महाराष्ट्राचे पहिले लोकायुक्त बनले होते एकोणीसशे बहात्तर साली एस पी कोतवाल. आणि मित्रांनो सध्या दोन हजार एकवीस पासून व्ही एम कानडे हे महाराष्ट्राचे लोकायुक्त आहेत. म्हणजे विधान ड बरोबर आहे. म्हणजे आपलं उत्तर काय असणार आहे? योग्य विधाने ओळखायचे आहेत, तर योग्य विधाने कोणते आहेत? अ, ब आणि ड, म्हणजेच ऑप्शन तीन. प्रश्न क्रमांक आठ, स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीत मतदारांसाठी नकाराधिकार उपलब्ध करून देणारे देशातील पहिले राज्य कोणते? मित्रांनो स्थानिक स्वराज्य संस्था म्हणजे ग्रामीण भागातील किंवा लोकल, ज्याला आपण ग्राम व्यवस्था म्हणतो. प्रश्न क्रमांक आठ, स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीत मतदारांसाठी नकाराधिकार उपलब्ध करून देणारे देशातील पहिले राज्य कोणते? मित्रांनो या ठिकाणी स्थानिक स्वराज्य संस्था म्हणजे काय? ग्रामपंचायत, नगरपालिका, नगर परिषद, पंचायत समिती, जिल्हा परिषद या, या संस्था. ठीक आहे, या संस्थांच्या निवडणुकीमध्ये नकाराधिकार म्हणजे काय? नोटा. निवडणुकीमध्ये नोटा हा पर्याय उपलब्ध करून देणारं महाराष्ट्र हे पहिलं राज्य होतं. म्हणजेच ऑप्शन एक आपलं उत्तर असणार आहे. प्रश्न क्रमांक नऊ, खालीलपैकी कोणते विधान चूक आहे? मित्रांनो चुकीचं विधान ओळखायचं आहे. एक पहा, एकोणीसशे बहात्तरच्या चोवीसाव्या घटनादुरुस्ती अधिनियमाद्वारे राष्ट्रपतींनी घटनादुरुस्ती विधेयकास मान्यता देणे बंधनकारक करण्यात आलेलं आहे. मित्रांनो या ठिकाणी पहा, विधान पहिलं चुकलेलं आहे. चोवीसावी घटनादुरुस्ती एकोणीसशे एकाहत्तरची आहे, म्हणजे या ठिकाणी विधान अ हे चूक आहे, विधान एक हे चूक आहे, म्हणून आपलं उत्तर असेल पर्याय क्रमांक एक. या ठिकाणी पहा, एकोणीसशे एकाहत्तरच्या चोवीसाव्या घटनादुरुस्तीने राष्ट्रपतींना घटनादुरुस्ती विधेयकास मंजुरी देणं बंधनकारक करण्यात आलेलं आहे. याच्यावर त्यांना कोणत्याही प्रकारे नकाराधिकार वापरता येत नाही. ठीक आहे. आणि मित्रांनो संसदेला किंवा कोणत्याही गृहाला हे बहु हे विधेयक आहे ते विशेष बहुमताने संमत करणे आवश्यक आहे. त्याचबरोबर हे विधेयक मांडण्यासाठी हे विधेयक सॉरी त्याचबरोबर हे विधेयक कोणताही मंत्री किंवा सदस्य राष्ट्रपतींच्या पूर्वपरवानगीशिवाय मांडू शकतो. म्हणजे या ठिकाणी विधान दोन योग्य आहे, विधान तीन योग्य आहे, म्हणून या ठिकाणी आपलं उत्तर काय आहे? पर्याय क्रमांक एक हे फक्त चूक आहे. प्रश्न क्रमांक दहा, उच्च न्यायालयाच्या न्यायाधीशांच्या पदावधीबाबत योग्य विधाने निवडा. मित्रांनो उच्च न्यायालयाचे न्यायाधीश यांची नियुक्ती कोण करतं? राष्ट्रपती करतात. शपथ कोण देतं? राज्यपाल देतात. म्हणजे या ठिकाणी विधान एक राष्ट्रपती शपथ देतात हे चुकलेलं आहे. ठीक आहे. ब पहा, उच्च न्यायालयाचे न्यायाधीश वयाचे पासष्ट वर्षे पूर्ण होईपर्यंत पदावर राहतात. मित्रांनो हे देखील चुकलेलं आहे. उच्च न्यायालयाच्या बाबतीत ही जी वयोमर्यादा आहे ती किती आहे? बासष्ट वर्षाची आहे. म्हणजे विधान ब देखील चुकलं. आता क पहा, आपल्या पदाचा लेखी राजीनामा राष्ट्रपतींना संबोधून देतात. मित्रांनो बरोबर आहे. उच्च न्यायालयाचे न्यायाधीश आहेत ते आपल्या पदाचा राजीनामा हा राष्ट्रपतींना संबोधून देतात, म्हणजे विधान क बरोबर. ड पहा, संसदेच्या शिफारशीने राष्ट्रपती त्यांना पदावर दूर करू शकतात. मित्रांनो हे देखील बरोबर आहे. संसदेच्या शिफारशीनुसार राष्ट्रपती उच्च न्यायालयाचे किंवा सर्वोच्च न्यायालयाच्या न्यायाधीशांना पदावरून दूर करू शकतात. म्हणजे या ठिकाणी योग्य विधाने ओळखायचे आहेत म्हणून आपले सॉरी म्हणजे या ठिकाणी योग्य विधाने ओळखायचे आहेत म्हणून आपलं उत्तर काय असणार आहे?
क आणि ड, म्हणजेच ऑप्शन दोन, क आणि ड बरोबर. प्रश्न क्रमांक अकरा, खालील विधाने विचारात घ्या. अ, एखादी बाब राज्यपालाच्या विवेकाधिकारात येते किंवा नाही हा प्रश्न उपस्थित झाल्यास राज्यपालाचा निर्णय अंतिम असतो. मित्रांनो, जर एखादी गोष्ट राज्यपालाच्या विवेकाधिकारात येते की नाही हा प्रश्न निर्माण झाला तर राज्यपालाचा निर्णय अंतिम असेल असं काय सांगतं? कलम एकशे त्रेसष्ट, राज्यघटनेचं कलम एकशे त्रेसष्ट मध्ये हे सांगण्यात आलेलं आहे. तर आणखी एक तरतूद कलम एकशे त्रेसष्ट मध्ये ती कोणती आहे? तर मंत्र्यांनी राज्यपालाला दिलेल्या सल्ल्याबाबत कोणत्याही प्रकारे न्यायालयीन चौकशी करता येत नाही. म्हणजे या ठिकाणी अ आणि क ही दोन विधाने बरोबर आहेत कलम एकशे त्रेसष्ट नुसार. आणि ब पहा, राज्याच्या मंत्रिमंडळात जास्तीत जास्त विधिमंडळाच्या एकूण सदस्य संख्येच्या पंधरा टक्के मंत्री असू शकतात. मित्रांनो, विधान ब बरोबर आहे. भारतीय राज्यघटनेच्या कलम एकशे चौसष्ट नुसार राज्याच्या मंत्रिमंडळामध्ये विधानमंडळाच्या जास्तीत जास्त पंधरा टक्के आणि कमीत कमी बारा इतके मंत्री असू शकतात. ठीक आहे. आणि मित्रांनो, हे मुख्यमंत्र्यांना धरून आहे. ठीक आहे. मुख्यमंत्र्यांसह एकूण पंधरा टक्के किंवा बारा यापैकी सॉरी जास्तीत जास्त पंधरा टक्के आणि कमीत कमी बारा इतके मंत्री असू शकतात. म्हणजे ब विधान बरोबर. आणि ड पहा, मंत्रिमंडळ संयुक्तरित्या राज्य विधिमंडळास उत्तरदायी असते. मित्रांनो, मंत्रिमंडळ आहे ते संयुक्तरित्या राज्याच्या विधानसभेला उत्तरदायी असते. विधिमंडळ म्हणजे विधान परिषद, विधानसभा दोन्ही आलं, परंतु या ठिकाणी विधानसभा असतं तर आपलं उत्तर बरोबर असतं. या ठिकाणी पूर्ण सत्य नसल्यामुळे विधान ड हे चुकलेलं आहे. म्हणजे या ठिकाणी आपलं उत्तर काय असेल? योग्य विधाने कोणते आहेत? असत्य नसलेली म्हणजे योग्य विधाने कोणते आहेत? अ ब क, म्हणजेच ऑप्शन एक आपलं उत्तर असणार आहे. प्रश्न क्रमांक बारा, भारतीय राज्यघटनेच्या बाराव्या अनुसूचीमध्ये कोणत्या विषयांचा समावेश होतो? मित्रांनो, भारतीय राज्यघटनेची बारावी अनुसूची आहे ती रस्ते आणि पूल, अग्निशमन सेवा, अग्निशमन सेवा आणि झोपडपट्टी पुनर्विकास या विषयांशी संबंधित आहे. परंतु टपाल सेवा आहे ती मित्रांनो केंद्र सूचीमध्ये येते. म्हणजे या ठिकाणी अ ब क हे आपलं उत्तर असणार आहे, म्हणजेच ऑप्शन चार हे आपलं उत्तर आहे. ड चा समावेश बाराव्या अनुसूचीमध्ये येत नाही. प्रश्न क्रमांक तेरा, ज्यावेळी एक व्यक्ती दोन किंवा अधिक राज्यांचे राज्यपाल म्हणून नियुक्त केली जाते अशा वेळी त्याचे वेतन व भत्ते ठरवण्याचा अधिकार कोणाचा आहे? मित्रांनो, कोणतीही व्यक्ती राज्यपाल म्हणून नियुक्ती होऊ दे, तिचे वेतन आणि भत्ते ठरवण्याचा अधिकार आहे तो संसदेकडे आहे. परंतु ज्यावेळी एखादी व्यक्ती दोन किंवा अधिक राज्यांचे राज्यपाल म्हणून नियुक्त केले जाते तेव्हा मित्रांनो या ठिकाणी वेतन आणि भत्ते यांची विभागणी राज्यामध्ये करायची असेल तर यासंबंधी राष्ट्रपती निर्णय घेतात. म्हणजे या ठिकाणी अशा वेळी वेतन आणि भत्ते ठरवण्याचा अधिकार कोणाला आहे? राष्ट्रपतींना आहे. म्हणजे ऑप्शन दोन आपलं उत्तर असणार. या ठिकाणी चुकून ऑप्शन दोन आहे तो तीन नंबरला गेलेला आहे. ठीक आहे, राष्ट्रपती हे आपलं उत्तर असेल. प्रश्न क्रमांक चौदा, भारतीय संविधानात नमूद केल्याप्रमाणे पुढीलपैकी कोणत्या अनुच्छेदानुसार राज्यपालांना अध्यादेश जारी करण्याचा अधिकार प्राप्त होतात? मित्रांनो, भारतीय राज्यघटनेच्या कलम दोनशे तेरा अन्वये राज्यपाल आपल्या विवेकाधिकारानुसार अध्यादेश जारी करू शकतात. म्हणजेच आपलं उत्तर काय असेल? ऑप्शन चार, कलम दोनशे तेरा. कलम एकशे बावन्न मध्ये काय आहे? राज्याची व्याख्या. कलम एकशे चोपन्न मध्ये काय दिलेलं आहे?
राज्याचा कार्यकारी अधिकार हा राज्यपालांच्या हाती असेल आणि राज्यपाल हे कार्यकारी मंडळाचे प्रमुख असतील असं दिलेलं आहे. आणि कलम एकशे साठ मध्ये काय दिलेलं आहे? विवक्षित आकस्मिक प्रसंगी राज्यपालांचे कार्य दिलेले आहेत. ठीक आहे. प्रश्न क्रमांक पंधरा, खालीलपैकी कोणते विधान चुकीचे आहे? मित्रांनो चुकीचे विधान ओळखायचं आहे. एक, न्यायालयीन पुनर्विलोकन हा शब्द प्रयोग भारतीय राज्यघटनेमध्ये कोठेही वापरलेला नाहीये. मित्रांनो बरोबर आहे, भारतीय राज्यघटनेमध्ये न्यायालयीन पुनर्विलोकन हा शब्द वापरलेला नाहीये. ठीक आहे. पर्याय दोन पहा, भारतातील सर्वोच्च न्यायालयाला न्यायिक पुनर्विलोकनाचा अधिकार राज्यघटनेकडून मिळालेला आहे. मित्रांनो हे देखील बरोबर आहे. भारतीय राज्यघटनेच्या कलम तेरा मध्ये काय सांगण्यात आलेलं आहे? मूलभूत हक्कांचे विसंगत असलेला कोणताही कायदा किंवा हक्क काढून घेणारे सर्व कायदे अवैध असतील असे म्हटले आहे. ठीक आहे, म्हणजेच यालाच न्याय न्यायिक पुनर्विलोकन आपण म्हणू शकतो, परंतु असा शब्दप्रयोग राज्यघटनेमध्ये कोठेही आलेला नाहीये. तीन पहा, अमेरिकेतील सर्वोच्च न्यायालयाला न्यायिक पुनर्विलोकनाचा अधिकार राज्यघटनेकडून मिळालेला आहे. मित्रांनो असं नाहीये, अमेरिकेच्या राज्यघटनेला किंवा सर्वोच्च न्यायालयाला राज्यघटनेकडून न्यायिक पुनर्विलोकनाचा अधिकार मिळालेला नाहीये, म्हणजेच विधान क हे चुकलेलं आहे. ठीक आहे. आणि ड पहा, भारताच्या सॉरी आणि ड पहा सॉरी आणि चार पहा, जपानच्या सर्वोच्च न्यायालयाला न्यायिक पुनर्विलोकनाचा अधिकार प्रत्यक्ष राज्यघटनेकडून मिळालेला आहे. मित्रांनो ड बरोबर सॉरी मित्रांनो चार बरोबर आहे. सॉरी चार पहा, जपानच्या सर्वोच्च न्यायालयाला न्यायिक पुनर्विलोकनाचा अधिकार प्रत्यक्ष राज्यघटनेकडून मिळालेला आहे. मित्रांनो चार बरोबर आहे. ठीक आहे, जपानला हा अधिकार प्रत्यक्ष राज्यघटनेकडून मिळालेला आहे. म्हणजे या ठिकाणी एक, दोन आणि चार ही तीन विधाने योग्य आहेत, परंतु या ठिकाणी चुकीचे विधान विचारलेलं आहे. परंतु या ठिकाणी चुकीचे विधान विचारलेलं आहे. चुकीचे विधान कोणतं आहे? ऑप्शन तीन चुकीचे विधान आहे. ठीक आहे, म्हणजे ऑप्शन तीन आपलं उत्तर असणार आहे. तर विद्यार्थी मित्रांनो हे होते आजचे राज्यघटना किंवा राज्यशास्त्र या विषयाचे पहिले पंधरा प्रश्न म्हणजेच भाग एक. जर मित्रांनो तुम्हाला हे प्रश्न आवडले असतील आणि स्पष्टीकरण समजलं असेल तर या व्हिडिओला एक लाईक करा आणि या परीक्षेसाठी तयारी करणाऱ्या आपल्या मित्रांना, नातेवाईक यांच्यासोबत हा व्हिडिओ शेअर करा. त्याचबरोबर याच प्रकारचे आणखी व्हिडिओ पाहून येणाऱ्या परीक्षांसाठी सराव करण्यासाठी ध्येयाधिकारी स्पर्धा परीक्षा मंच या आपल्या हक्काच्या युट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. त्याचबरोबर चॅनलवर अपलोड करण्यात येणारे व्हिडिओ आणि इतर माहिती तुमच्यापर्यंत वेळेवर पोहोचावी यासाठी बेल आयकॉनवर क्लिक करा आणि ऑलवर सेट करा. भेटूया या सिरीजच्या पुढच्या भागामध्ये. जय हिंद, जय महाराष्ट्र.